नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Kangana Ranaut ह्या ज्या नवनिर्वाचित आता भाजपच्या खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत, त्यांना विमानतळावरती एका सुरक्षा रक्षक असलेल्या सी I S एफच्या जवान महिलेनं थप्पड मारल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. खरं तर हा विषय दोन व्यक्तींपुरता असला असता तर त्याच्यावरती काही फारसा विचार करायची गरज नव्हती, पण सगळ्यात पहिले गंभीर बाब म्हणजे प्रत्यक्ष सुरक्षा रक्षक असलेल्या, संविधानिक पदावर असलेल्या सुरक्षा रक्षक म्हणून तिथं काम करत असलेल्या, जीचं कामच सुरक्षा करणे आहे ती व्यक्ती जर कुणाला थप्पड मारत असेल तर ही गोष्ट फार भयानक आहे. आणि तिसरा जो जास्त त्याच्यातून अजून गंभीर मुद्दा म्हणजे हे सगळं जे कृषी आंदोलन झालेलं होतं त्याच्या पाठीमागं कशा देशविरोधी शक्ती आहेत, खालिस्तानवादी कसे आहेत, नक्षली कधी कसे आहेत, पाकिस्तानवादी आतंकी कसे आहेत, चायनावादी कसे आहेत, हे वारंवार सांगितले जात होतं. आम्ही त्याच्या बाजूनं आजही तसे व्हिडिओ केलेले होते, म्हणजे तेव्हापासून करत होतो, आताही ती मांडणी करतो आहोत. ही शुद्ध शेतकऱ्यांची मागणी नव्हती. तसं असलं असतं तर शेतकऱ्यांची मागणी होती कृषी कायदे वापस घ्या, वर्षभराच्या नंतर ते वापस घेतले गेले, मग आंदोलन संपायला पाहिजे होतं. तीन वर्षाच्या नंतर यांचा राग उफाळून वरती येतो आहे आणि जेव्हा हे थप्पड मारतायत, एका पंतप्रधानाची हत्या ह्याच खालिस्तान्यांनी केलेली आहे, ह्याच आतंकवाद्यांनी दुसऱ्या पंतप्रधानाचा बळी घेतलेला राजीव गांधीचा. सुरक्षा रक्षकाचा जो विषय होता तोच गंभीर. इंदिरा गांधीची हत्या करणारे त्यांचे प्रत्यक्ष सुरक्षा रक्षकच होते. त्यामुळे वरकरणी जरी हा शेतकऱ्यांचा विषय असला तरी तो शेतकऱ्यांचा विषय नाही, मी स्पष्टपणे सांगतो. ही कंगनाला मारलेली थप्पड नाही, देशाच्या एकात्मतेला मारलेली थप्पड आहे, लोकशाहीला मारलेली थप्पड आहे. आणि पुढचा आरोप मी करतो, मुळात कृषी आंदोलनच पूर्णपणे भारतीय शेतकऱ्याचा गळा घोटणारं ठरलेलं आहे. जे कृषी कायदे शेतकऱ्यांना मुक्ती देत होते, बाजारपेठेचं स्वातंत्र्य देत होते, त्याच्यानंतर आवश्यक वस्तू कायदा जो शेतकऱ्याच्या गळाचा फास ठरलेला आहे त्याच्यापासून मुक्ती देणार होते, शेतकऱ्यांना बाजारपेठेचं स्वातंत्र्य देत असताना कुठे विकावं आणि काय नाही या संदर्भामध्ये जी मोकळीक मिळणार होती त्या सगळ्यांचा गळा या आंदोलनाने घोटलेला आहे. आणि आज जे कोणी ह्या कृषी आंदोलनाचे समर्थक आहेत ते सगळे शेतकरी विरोधी आहेत, ते सगळे देशविरोधी आहेत, ते सगळे लोकशाही विरोधी आहेत. आज जे जे लोक कंगना राणावतला थप्पड मारणाऱ्या त्या कुलविंदर कौर या सुरक्षा रक्षक महिलेचं समर्थन करतायत ते सगळे नक्षल्यांचे समर्थक आहेत, ते सगळे अतिरेक्यांचे समर्थक आहेत, ते सगळे खालिस्तानवाद्यांचे समर्थक आहेत.
पुन्हा एकदा त्या आंदोलनाचा विषय नीट समजून घ्या. जे तीन कृषी कायदे आपल्या सार्वभौम संस संसदेने मंजूर केलेले होते, आज जे वारंवार संसदेचा काय लोकशाहीच्या नावानं छाती पिटतात, जे वारंवार लोकशाहीच्या नावानं छाती पिटतात, सं सं काय संविधान खतरे में आले आहे असं म्हणतात, आया आहे असं म्हणतात, त्या सगळ्यांनी याचं उत्तर द्यावं. सार्वभौम अशा संसदेने केलेला कायदा, हा कायदा रस्त्यावरती उतरून आम्ही मागे घ्यायला होत आहोत. ही झुंडशाही कुठल्या पद्धतीची आहे? लोकशाही बचाव म्हणणाऱ्यांनी याचं उत्तर द्यावं. मोदींना हुकुमशाह म्हणणाऱ्यांनी याचं उत्तर द्यावं की तुम्ही कुठल्या हुकुमशहाच्या आदेशाने अशा रस्त्यावरती बसून आहात? तुम्ही कुठल्या हुकुमशहाच्या आदेशाने तुमच्या डोक्यामध्ये विष पेरल्या गेलेले की जेव्हा करून तुम्ही तीन वर्षाच्या नंतर कंगनाला थप्पड मारावीत का राग तुमच्या डोक्यामध्ये उफाळून येतो? हे लक्षात घ्या. हे सगळे जे लोक आहेत हे संविधान विरोधी. आता सुद्धा इंडी आघाडीच्या ज्या सगळ्या हालचाली चालू आहेत त्या वैध मार्गाने निवडून आलेलं सरकार त्याचं शपथविधी होऊ नयेत अशा हालचाली आहेत सगळ्या. हे जे सगळं टूलकिट ए आयचा वापर करून घेऊन सोशल मीडियामध्ये निवडणुकीच्या काळात वापरलं गेलं होतं, त्याला परदेशातून पैसा आलेला होता. या सगळ्या गोष्टी आम्ही जेव्हा शांतपणे सांगत होतो तेव्हा आमच्यावरती गोदी मीडिया म्हणून आरोप केला जातो होता. आज त्याचा पुरावा भेटलेला आहे. कंगना राणावतला एक निवडून आलेल्या खासदाराला तुम्ही अशा पद्धतीनं मारहाण करता आणि तेही सुरक्षा रक्षक प्रत्यक्षात. आणि पुन्हा ती सांगतीये की तिनं तेव्हा काय म्हणलेलं होतं कृषी आंदोलनाच्या विरोधामध्ये. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, कृषी आंदोलनावरती टीका करण्याचा मला भारतीय नागरिक म्हणून पूर्ण अधिकार आहे. मीच काय कोणी ह्या कृषी आंदोलनावरती टीका करणारच करणार, कारण की या कृषी आंदोलनाने शेतकऱ्यांच्या हिताचा गळा घोटलेला आहे. तुम्हाला कायदा हातामध्ये घ्यायचा बिलकुल अधिकार नाही कोणाला सुद्धा, आणि तेही प्रत्यक्ष ज्याच्या हातामध्ये कायदा दिलेला आहे. कशासाठी कायदा दिलेला आहे तर तू इतरांची रक्षण करावं म्हणून. तू त्याचा वापर करून घेऊन तू त्याला थप्पड मारतेस. आज कोणाला थप्पड मारली, उद्या तुम्ही गोळी घालताल, तुमच्या हातामध्ये बंदूक आहेत म्हणून. आणि हे आत्ताचं नाहीये. जो शेतकरी संघटनेचा बिल्ला मी लावतो त्या शरद जोशींना एकोणीसशे नव्वद साली दिल्लीच्या रामलीला मैदानावरती मंचावरून ढकलून देणारे याच राकेश टिकैत यांचे वडील महेंद्रसिंग टिकैत होते. या शक्ती तेव्हापासून कार्यरत आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रचंड भरलेलं मोठं आंदोलन जे होतं त्या सगळ्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम पस्तीस काय पंचे पस्तीस वर्षांपूर्वी महेंद्रसिंग टिकैत यांनी केलेले, तिथपासून सुरुवात ही. शेतकऱ्यांची मागणी ही स्वतंत्र अशा मुक्त अशा बाजारपेठेची होती. शेतमालाला भाव शेतकऱ्यांनी मागितलेला होता आणि जेव्हा बंदिस्त व्यवस्था होती तेव्हा रास्त भाव मागितलेला होता. व्यवस्था खुली झाली, जागतिकीकरण पर्वामध्ये आम्ही खुली बाजारपेठ मागितलेली होती. नेमकं हे कृषी आंदोलन खुल्या बाजारपेठेच्या विरोधामध्ये आहे. आता ज्याचा उल्लेख या कुलविंदर कौरने केलेला, हे सगळे गावाचे शेतकरी आणि आज जे पर्यावरणवादी त्यांचे डफळी वाजवत आहेत हे सगळे लोक हे असं म्हणत होते की गहू आणि तांदूळ पिकवणारा हा पाणीवाला बागायतदार शेतकरी आहे. तुम्ही जेव्हा तांदळाची निर्यात करता तेव्हा तांदूळ नव्हे कितीतरी लिटर पाणी निर्यात करता. तुम्ही गहू निर्यात करता तेव्हा गहू नव्हे कितीतरी लिटर पाणी तुम्ही निर्यात करता. मग हे सगळे जेव्हा पाणीवाला बागायतदार शेतकरी, श्रीमंत शेतकरी, ट्रॅक्टरवाला शेतकरी आणि शेतमजूर यांच्यामध्ये भेद करत होते, मग हे सगळे ह्या श्रीमंत शेतकऱ्यांच्या पाठीशी काय म्हणून उभे राहिले? या नवीन व्यवस्थेमध्ये शेतकऱ्याकडून जेव्हा गव्हाची खरेदी केली गेली तेव्हा त्या खरेदीचे पैसे सरळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये द्यायची व्यवस्था केलेली होती. यांनी ते हाणून पाडलं आणि यांना ती जी व्यवस्था होती आधीची की मधले दलाल होते ते शेतकऱ्याला पैसे देणार आणि सरकार त्या दलालाकडून खरेदी करणार, हे त्या दलालांचं आंदोलन आहे. कुलविंदर कौर त्या दलालांचं प्रतिनिधित्व करती आणि सर्वसामान्य लोकांनी निवडून दिलेल्या कंगना राणावत सारख्या महिलेवर तुम्ही हल्ला करता तेव्हा तुम्ही हे जे दलाल आहेत, तुम्ही हे जे शेतकऱ्यांच्या गळ्याला फास लावणारे जे सगळे लोक आहेत त्यांच्या वतीनं तुम्ही बोलतात, त्या दहशतवाद्यांच्या विरुद्ध तुम्ही त्या बा त्यांच्या बाजूनं बोलतात की जे देशविरोधी आहेत. आज जे जे कोणी कंगना राणावतला केलेल्या मारहाणीचं समर्थन करणारे आहेत ते सगळे खालिस्तानी, ते सगळे अतिरेकी, ते सगळे ह्या चायनाचे हस्तक असणाऱ्यांचे दलाल आहेत, त्या सगळे त्यांचे समर्थक आहेत. जे लोकशाही विरोधाच्या बाबतीमध्ये लोकशाहीवरती हल्ला झाला, संविधानावरती हल्ला झाला म्हणून छाती बडत होते, प्रत्यक्षामध्ये हेच लोक लोकशाहीवरती हल्ला करणारे आहेत, हेच लोक संविधान धोक्यामध्ये आणणारे आहेत, हेच लोक आपल्या देशाची एकता आणि अखंडता धोक्यात आणणारे आहेत. पंतप्रधानांची जो ताफा अडवला गेला होता पंजाबमध्ये तिथपासून लक्षात घ्या. म्हणून मी तर अगदी आधीपासून शेतकऱ्यांच्या मध्ये असंतोष निर्माण करणे आणि जेव्हा की शेतकरी वैध मार्गाने आपल्या मागण्या मांडत होते एकोणीसशे नव्वदला रामलीला मैदानावरती दिल्लीला, तेव्हापासून म्हणजे शरद जोशींना मंचावरून अक्षरशः ढकलून दिलं खाली, तेव्हापासूनचे मी तुम्हाला पुरावे सांगतो आहे. हे सगळं शेतकरी आंदोलन त्याच्या आड खालिस्तानवादी पुन्हा सक्रिय झालेले आहेत. आताच्या इंडिया आघाडीला न मिळालेल्या सत्तेनं हे अजून बावचळलेले आहेत. हे सगळे आता अजून देशविरोधी कट करतील. या सगळ्यांना वैध मार्गाने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेऊन यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे, लक्षात घ्या. त्याचं समर्थन करणाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही द नक्षलवाद्यांचे, दहशतवाद्यांचे, खालिस्तान्यांचे, अतिरेक्यांचे हात बळकट करतात, हे देशविरोधी कृत्य करणं थांबवा. इथेच थांबूयात. धन्यवाद.